Majha Solapur news channel.
जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेच्या मागण्यांना पाठिंबा देण्यासाठी भ्रष्टाचार विरुद्ध जन आक्रोश संघटनाचे पदाधिकारी उपस्थित. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे इंगळगी येथील जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेत इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शाळा असून एकूण 44 विद्यार्थी आहेत. रजिस्टरप्रमाणे 4 शिक्षकांची आवश्यकता आहे, तरी एकच शिक्षक हे पहिली ते आठवीपर्यंतची शाळा सांभाळत आहेत. यामुळे विद्यार्थ्यांचे खूप नुकसान होत आहे. यामुळे शिक्षकांचे व विद्यार्थी त्यांचे मानसिक संतुलन बिघडत चालले आहे. येत्या 7 दिवसात जर शिक्षक न दिल्यास आपल्या पाल्यांना गुरेढोरे चारण्यास परवानगी द्यावी, असे आवाहन शालेय समितीचे उपाध्यक्ष श्री कय्यूम शेख यांनी निवेदनाद्वारे दिले. शिक्षकांच्या मागणीसाठी शालेय समितीचे उपाध्यक्ष श्री कय्यूम शेख तसेच मुख्याध्यापिका श्री बागवान मॅडम यांनी मुलांना घेऊन उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार मॅडम यांना निवेदन देण्यात आले. यावेळी इंगळगी उर्दू जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी व तसेच सोलापूर जिल्हा सचिव आदम बागवान सर, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष अंजली खैरे मॅडम, कय्यूम शेख व जिल्हा कार्याध्यक्ष अशफाक शेख आदींची उपस्थिती होती.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.